विद्यार्थ्यांना दोन संख्यांचा मसावी उभ्या पद्धतीने करण्याची पद्धत शिकवली आहे. मसावीसाठी अठ्ठावीस आणि बत्तीस हे उदाहरण दिलेले आहे. अठ्ठावीस आणि बत्तीसचा
आधी आपण अठ्ठावीस चे विभाजक पाडणार आहोत. चौदा दोन्ही अठ्ठावीस, बेसत्ती चौदा, सात एक सात. आता आपण बत्तीस चे सोळ दोन्ही बत्तीस, बे आठी सोळा, बेचोक आठ, बे दोन्ही चार आणि बे एक बे. अठ्ठावीस चे विभाजक दोन गुणिले दोन गुणिले सात आणि बत्तीस चे विभाजक दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन.
आता मसावी काढताना साधारण विभाजक
हे आणि हे दोन जोड्यापैकी ह्याच्यातली एक जोडी आणि याच्यातली एक, म्हणून आपला मसावी आला चार.
मसावी केला उत्तर
चार चार.
पंचवीस चाळीस कर.
पंचवीस चे विभाजक पंचवीस पंचवीस
थोडं तिरपं उभा टाकत जाय म्हणजे दिसतंय बोर्ड. हा,
बे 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 दोन्ही चार, बे एक बे, बे पंचे दहा, पाच एक पाच.
आता आधी पंचवीसचे विभाजक लिहून घे.
पंचवीस चे विभाजक
खाली लिह, मोकळं काय होत नाही तिथं. खाली लिह. मावतील का? हा, मावतील.
चाळीस चे विभाजक हे पाच. सामाजिक विभाजक बरोबर.
एकच आहे, पाच पाच. त्याच्या खाली रेषवड दोन्ही पाचच्या बरं राहू दे. हा, मसावी काय आला मग? लय लिही ना मसावी. मसावी लिही खाली आहे. मसावी पाच. सामायिक विभाजक एकच आलाय ना, पाच.
मसावी
म्हणून विभाज मसावी काय झाला?
पाच. पाच.
पाच.